सध्या राज्यभर उन्हाचा तडाखा वाढताना दिसतोय. ऑक्टोबर हिटचा दुष्परिणाम माणसांप्रमाणे जनावरांमध्ये देखील दिसून येतोय. अशात पशुपालकांनी जनावरांची काळजी कशी घ्यावी पाहूयात.
गेल्या महिन्यात राज्यभर बॅटिंग केल्यानंतर आता पावसानं उसंत घेतली आहे. मात्र राज्याच्या बऱ्याच भागात सध्याचा उन्हाचा ताप जाणवतोय. ऑक्टोबर हीट ही माणसांसह प्राण्यांच्या आरोग्याच्या दृष्टीनं घातक असते. यामुळे पशुपालकांनी जनावरांची विशेष काळजी घ्यावी. लाळ्या खुरकत हा आजार जनावरांमध्ये दिसून येतो. या आजारापासून बचाव करण्यासाठी जनावरांच्या तोंडावरील आणि पायावरील जखमा पोटॅशियम परमॅंगनेट आणि तुरटीच्या मदतीने स्वच्छ कराव्यात. जखमांवर माशा बसणार नाहीत याची काळजी घ्यावी. जखम चिघळू नये यासाठी पशुवैद्यकाची मदत घेऊन त्वरित उपचार करावेत. सर्व संकरित जनावरांना वर्षातून दोनदा म्हणजे ऑक्टोबर आणि मार्च महिन्यात लसीकरण करावं. ज्या भागात तापमान चाळीस अंश सेल्सिअसच्या वर जातं त्या भागातील जनावरांना उष्माघाताचा फटका बसू शकतो. बाहेरील तापणारं ऊन, गोठ्यातील जनावरांची गर्दी, बैलांना भर उन्हात काम करायला लावणं, जनावरांना गरजेनुसार पाणी न देणं, उन्हात जनावरं बांधणं या कारणांमुळे जनावरांमध्ये उष्माघात होतो. उष्माघातात जनावरांना अशक्तपणा येतो, त्यांचे डोळे खोल जातात, तोंड कोरडं पडतं, जनावरं सारखी तोंड उघडून श्वास घेतात, शरीराचं तापमान एकशे दहा अंश सेल्सिअसच्या पुढं जातं, जनावरांच्या अंगास घाम येतो. अशी लक्षणं दिसल्यास त्वरित पशुवैद्यकांशी संपर्क साधावा, अन्यथा जनावर दगावण्याची भीती असते. उष्माघातापासून जनावरांचं रक्षण करण्यासाठी जनावर वेशीवर आणि सावलीत बांधावं. गोठ्याचं छप्पर पांढऱ्या रंगाचं असावं, त्यामुळे सूर्यकिरणांचं परिवर्तन होऊन गोठ्याचं तापमान नियंत्रित राहतं. गोठ्यात जनावरांची गर्दी करू नये. जनावरांसाठी स्वच्छ आणि थंड पाण्याची सोय करावी. जनावरांना गुळाचं पाणी पाजावं. साचलेल्या डबकातील पाणी पिल्यानं किंवा अशुद्ध पाणी शरीरात गेल्याचा सर्वाधिक फटका वासरांना बसतो. वासरांमध्ये रक्तीहगवण, डिहायड्रेशन, लिव्हर फ्लूक कृमीचा प्रादुर्भाव, कावीळ हे रोग दिसून येतात. पशुपालकांनी रोगाची कोणतीही लक्षणं दिसल्यास त्वरित पशुवैद्यकांशी संपर्क साधावा आणि उपचार करावेत. Bureau report, ABP Majha.